आम्ही म्हटलं कुणा
पडशील बघ. तुम्हाला घ्या पाच.
आज वटपौर्णिमा म्हणजेच महिलांचा सण. तर काल पाऊस, दिवसभर पाऊस होता आणि आज पाऊस थांबलेला आहे, म्हणजे जरा बरं वाटते, म्हणजे त्यांनाही थोडा पूजा वगैरे करायला चांगला टाईम भेटला. तर त्याचाच आज व्हिडिओ होणार आहे. गेल्या वर्षी पण मी एक व्हिडिओ टाकला होता वटपौर्णिमेचा, हीच वटसावित्रीचा. तर पहिलं आमचं कसं शेतामध्ये एक वड होता, एकच झाड होतं वडाचं, शेतामध्ये होतं अडचणीत. मग काय केलं सरांनी शाळेपाशी ना एक छोटंसं रोपटं लावलं होतं, तेच आता मोठं झालेलं आहे, म्हणजे मीडियम आहे थोडंसं, बघानंतर व्हिडिओमध्ये भेटेलच. तर तिथेच आता महिलांना ते एक सोयीस्कर झालं की जवळच्या जवळ तिथे येऊन पूजा करायला वगैरे बरं बरं झालं. तर सर्व आमच्या गावात एकच वड आहे, त्यामुळे सर्व महिला एकत्र येऊन पूजा वगैरे करतात, काय काय करतात ते आता व्हिडिओ माझ्या माध्यमातून समजेलच. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला.
वडाची हाताला गावात
पान कुठं?
आम्ही म्हटलं कुणाचं बी असू वत्ता.
ताई मग सांगून येऊ जाऊ तर तिथे.
ती बांगीची
ती लावा की.
बया सारखी ग माया नाही, बया सारखी
पिंडाची
आणि तीन म्हणते.
मावशी अगं थांबा, तुम्ही बांधता ए आपलं आपण हे करायचं, सोबती करायचं आपण आपण
थांबा किती
थांबा मनी बांधायचं.
नाही मनी बांधायचं.
कडवर कुठे म्हणते ना आता माग मागणं म्हणा काय होतंय.
मामाची घेतो भेट, मामाची माझ्या मामाच्या मंदिरात
पडशील बा. तुम्हाला घ्या पाच.
नितीन नारळ तुझ्याकडे दिलेला.
ते हो, हो, कुजला तो.
ए, सुभा.
तिथं फाटी बघा, खाली.
नारळ दुसरा द्यायचा. ह्याला ह्याला ना. हळदी कुंकू बी असंच लावायचं. बाबा या कुणाचं आलं? अगं बघ. नितीन खोबरं काढ की जरा.
कशाला ते?
आता असा फोटो काढा. काढल्या. रात्री मागितले का? आता काढ.
कोण म्हणतंय?
आता पाया तरी पण.
तिला बांधाय
तुमची पाय बे काय या. तिची वरची बघ उलाटली इकडं. माझी मी इथं ठेवली काय?
किती किती
ह्याच्यात होती. मग इकडं उलाटले ना. पदरात घेतो थांब. अगं हे पदर माझा येतोय खाली.
मंदिर आहे ना, मंदिर आहे ना.
हाय का?
हा व्हिडिओ थोडाफार शूट करायचा राहूनच गेला, कारण घरी काम निघालं त्यामुळं घरी गेलो. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला मी बोललो होतो की सरांनी ते एक रोपटं लावलं होतं छोटंसं, तेच आता मोठं झालं आहे. पूर्वी कसं शेतामध्ये एक झाड होतं वडाचं, तिथे जायचे, पण तिथे खूप अडचण होती, त्यामुळं प्रॉब्लेम येत होता. पण हे खूप सोयीस्कर झालं आहे. बाकी हा व्हिडिओ मी लांबवत नाही, इथे स्टॉप करतो आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतर मित्रांसोबत शेअरही करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.